नमस्कार बाळांनो, मी आज रानातून आणलेल्या फांदाच्या भाजीचे धिरडे बनवून दाखवते. मी फांदाची भाजी घेतली, याला आपण चांगलं धुवून घेऊ आणि बारीक बारीक कापून घेऊ. ह्या भाजीला स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊ. ही भाजी गावाकडेच खायला भेटती, वावरात हे जाळीवर येती, बोरीच्या झाडावर येती. मस्त धुवून हिला बारीक चिरून घेऊ. भाजीला बारीक कापून घेऊ. अशी बारीक बारीक कापून घ्यायची. पूर्ण भाजी अशीच बारीक कापून घेते. पूर्ण भाजी अशी बारीक कापून घेतली. हिला आपण कढईमध्ये परतून घेऊ. चूल पेटून घेऊ. चूल पेटली, कढई चुलीवर ठेवून घेऊ. कढई मस्त गरम झाली. कढईमध्ये एक उबळी तेल टाकून घेते. थोडेसे तेलामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे मस्त तडतडलेत, भाजी टाकून घेऊ. भाजीला परतून घेऊ. थोडस मीठ टाकून घेऊ. मिठानं भाजी नरम पटकन नरम होती. भाजीवर झाकून ठेवू. मस्त भाजी नरम झाली, काढून घेऊ. धिरडे बनवण्यासाठी हिरवी मिरची कुटून घेऊ. लसूण कुटून घेऊ. लसूण जरा जास्त वापरायचा. थोडस मीठ. मिरची मस्त बारीक कुटून घेऊ. लसूण जास्त वापरण्यामुळं धिरड्याला चांगली चव येते. मिरची छान बारीक कुटून घेतली, काढून घेऊ. ताटामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेऊ. एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊ आणि एक वाटी बेसन पीठ टाकून घेऊ. पूर्ण पिठाला मस्त मिक्स करून घेऊ. चांगलं पीठ मिक्स झालंय, त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घेऊ. परतून घेतलेली भाजी टाकून घेऊ. चिरलेली थोडीशी कोथिंबीर घेऊ. थोडीशी हळद टाकून पिठाला चांगलं मळून घेऊ. मिक्स करून घेऊ. पीठ भाजी छान मिक्स करून घेतली. थोडस मीठ टाकून घेऊ. अगोदर भाजी परतीताना टाकलेलं आहे आणि वाटणामध्ये टाकलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा मस्त उंडा बनवून घेऊ. मस्त असा घट्ट उंडा बनवून घ्यायचा. या भाजीमुळं धापाट्याला मस्त चव येते. छान असा घट्ट उंडा मळून घेतलाय. आपण याला झाकून ठेवू. तवा चुलीवर ठेवून घेऊ. तवा गरम होतोय तोपर्यंत आपण धिरडे बनवून घेऊ. भिजवून पोळी पाटावर रुमाल ठेवून घेतलाय. धिरडे बनवून घेऊ.
धिरडं बनवण्यासाठी उंडा घेतलाय. थोडं थोडं पाणी लावून रुमालावर धिरड्याचं पीठ ठेवून घेऊ. थोडं थोडं पाणी लावून पूर्ण असं धिरडं बनवून घेऊ. धिरडं मस्त गोल बनवून घेऊ. तवा गरम झालाय, तव्यावर थोडंसं तेल टाकू. तेलावर धिरडं टाकून घेऊ. साईडनं थोडंसं तेल टाकून घेऊ. धिरड्याला दुसऱ्या साईडनं पलटून घेऊ. थोडंसं तेल टाकून घेऊ. दोन्ही बाजूनं चांगलं धिरडं शेकून घेतलंय, काढून घेऊ. ह्या भाजीचं धिरडं खायला खूप छान लागत आहे. पूर्ण धिरडे असेच बनवून घेऊ. असंच हातानं गोल गोल बनवून घेऊ. धिरडं मस्त गोल बनवून घेतलंय, थोडंसं मधातून गोल बनवून घेऊ. धिरड्याला तव्यावर टाकून घेऊ. दुसऱ्या बाजूनं पलटून घेऊ. छान असे आपले धिरडे तयार आहेत. फांदाच्या भाजीचे धिरडे दह्यासोबत किंवा गुळासोबत खायला खूप छान लागत. तुम्ही पण बनवून बघा, आवडले तर कमेंट मध्ये नक्की सांगा आणि आपली मावशी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.